हिंगणघाट येथे नाट्यगृह व बसस्थानक पुनर्बांधणी कामाचा आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते भूमिपूजन. हिंगणघाट येथे आमदार समीर कुणावार यांच्या विशेष प्रयत्नातून आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तब्बल 17 कोटी रुपयांच्या सांस्कृतिक सभागृहाचे तसेच 5 कोटी रुपयांच्या बसस्थानक पुनर्बांधणी कामाचं भूमिपूजन आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते पार पडले. तसेच नवीन बसचे लोकार्पणही यावेळी आमदार कुणावार यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला माजी खासदार रामदास तडस, हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर कोठारी, माजी नगराध्यक्ष प्रेम बस्तानी, नगरपालिका मुख्याधिकारी, परिवहन महामंडळाचे अधिकारी गगणे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रकल्पामुळे हिंगणघाट शहराच्या विकासाला गती नवी मिळणार असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं आहे.
आज हिंगणघाटसाठी ऐतिहासिक दिवस आजचा आहे असं म्हणावं लागेल, कारण की दोन मोठ्या कामाचे भूमिपूजन आज झालेले आहे. एक हिंगणघाट नगरपालिका क्षेत्रामध्ये सांस्कृतिक सभागृह, 17 कोटी रुपयाचं सांस्कृतिक सभागृह, 1000 आसन क्षमतेचं, जे वर्धेमध्ये सुद्धा नाही आहे. जिल्ह्यामध्ये अ वर्गामध्ये आम्ही पहिला नंबर आमचा लागला आहे. त्याचं उद्घाटन आज केलं, निधी आला, आज त्याचा शुभारंभ झाला. आणि गेल्या अनेक वर्षापासून हिंगणघाट बसस्थानकाला निधी मिळावा आणि आमच्याकडे फक्त पाचच प्लॅटफॉर्म आहे, त्याचे 10 व्हावे, 15 व्हावे, प्लॅटफॉर्म व्हावे असा माझा प्रयत्न होता. त्यासाठी सुद्धा 5 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज आपलं बसस्टँड हे दुप्पट मोठं होणार आहे आणि या ठिकाणी प्रवाशांना ज्या सुविधा पाहिजे, महिलांना ज्या सुविधा पाहिजे, दिव्यांगांना ज्या सुविधा पाहिजे, त्या सर्व आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि हिंगणघाटच्या मानाच्या याच्यामध्ये अजून एक मोठा तुरा या माध्यमातून रोवला गेला आहे असं मला वाटतं. मागे पहिले 10 मिळाल्या, नंतर पुन्हा 5 मिळाल्या, आता आज एक मिळाली आणि पुन्हा 10 बसेस नवीन मागितलेल्या आहे. त्याचाही पाठपुरावा माझा सुरू आहे आणि आता 10 प्लॅटफॉर्म मला मिळालेला आहे. मी पुन्हा 5 प्लॅटफॉर्मसाठी प्रयत्न करतो आहे, पण 10 बसेस तर पुन्हा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून सर्व सोयी सुविधा ग्रामस्थ लोकांना मिळाल्या पाहिजे, कारण की ग्रामीण भागामध्ये ज्या फेऱ्या असेल, जे प्रवासी असतात, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. हा आमचा त्यामागचा उद्देश आहे.